नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण समुद्रातला शिवाजी म्हणून ओळख असलेल्या आणि सरखेल सरसेनापती ही पदवी मिळवणाऱ्या कान्होजी आंग्रे यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ब्रिटिशांचे कर्दनकाळ ठरलेले अनेक मराठी मावळे आपल्या शिवशाहीत होऊन गेले आहे. पण इंग्रजांचे जगणं मुश्किल करणारे, त्यांच्यावर हल्ले करून त्यांचे जहाज ताब्यात घेणारे तसेच ब्रिटिशांवर कर लादणारे एकच पराक्रमी व्यक्ती म्हणजे कान्होजी आंग्रे होय. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हणतात यात काही शंका नाही. कारण त्यांनी त्यांच्या शासनकाळात एका सशक्त नौदलाची स्थापना केली होती. तसेच सुमारे पंचवीस वर्षे कोकणचा सागरी किनारा स्वराज्यात सुरक्षित ठेवण्यात यशस्वी ठरले ते म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. त्यामुळे त्यांना समुद्रातला शिवाजी पण म्हणायचे. सरखेल आणि सरसेनापती ही पदवी मिळवणाऱ्या कान्होजी यांच्या ठायी विलक्षण स्वामिनिष्ठा, सैन्यातील शिस्त, सतत वर्तमानाचा ध्यास आणि युद्धनीतीतील चाणाक्षपणा या गुणांची कमतरता नव्हती. कोकण आरमाराची जबाबदारी ज्या खांद्यावर होती ते कान्होजी आंग्रे यांचा आज स्मृतिदिन. त्यानिमित्तानेच आज कान्होजींच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेऊयात. कान्होजी आंग्रे यांचा जन्म सोळाशे एकोणसत्तर मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या हर्णे या गावी झाला. मराठ्यांचा इतिहास घडवणाऱ्या प्रसिद्ध घराण्यांपैकी आंग्रे घराणे हे एक. पुणे जिल्ह्यातील काळोसे आंग्रे घराण्याचे मूळ गाव व शंकपाळ सकपाळ हे त्यांचे मूळ आडनाव. परंतु आंगरवाडी ह्या काळोसेतील एका छोट्या भागावरून त्यांस पुढे आंग्रे हे उपनाव प्राप्त झाले. कान्होजींचं बालपण सुवर्णदुर्ग किल्ल्यावर गेलं. वयाच्या तेराव्या वर्षापासूनच दर्यावरची नोकरी पत्करून त्यांनी साहसाला सुरू केले. आपल्या मनगटातील सामर्थ्य सिद्ध करून तरुण वयातच सुवर्णदुर्ग किल्ल्याचा किल्लेदार होण्याचा मान त्यांनी मिळवला. आपले अखंड आयुष्य त्यांनी इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आरमाराबरोबर लढण्यात घालवले. त्याकाळी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वर्चस्व गाजवण्यासाठी आणि मोक्याच्या ठिकाणची बंदरे, किल्ले काबीज करण्याची परकीय सत्तांमध्ये चढाओढ लागली होती. भारताच्या किनारपट्टीवरील बंदरे ताब्यात ठेवून आपला व्यापारी माल युरोपमध्ये पाठवण्यासाठी त्यांचा वापर करण्याची त्यांना आवश्यकता वाटत होती. सागरी व्यापाराचे संरक्षण करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी सागरी किल्ले काबीज करणेही आवश्यक होते.
सरखेल आंग्रे यांनी स्वतःचा एक समुद्री कर दस्तक हे लागू केले आणि त्यांच्या हिशोबाने मुघल, इंग्रज, पोर्तुगीज किंवा डच कोणीही समुद्र पार केल्यावर हा कर अनिवार्य रूपात भरावा असं जाहीर केलं. सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुवर्णदुर्गचा किल्लेदार अचलोजी मोहिते पैसे घेऊन फितुरीने किल्ला सिद्दी कासमकडे सोपवणार असे कळल्यावर कान्होजींनी सिद्दीविरोधात किल्ला लढवला आणि पराक्रमले. सिद्दी कासम ह्या औरंगजेबाच्या सेनापतीस कान्होजींच्या अभ्यासपूर्ण योजनेपुढे आणि जिद्दीपुढे हार पत्करावी लागली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड मुघलांच्या ताब्यात पडला आणि छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीला जावे लागले. त्या सुमारास कान्होजींचा पराक्रम कोकणपट्टीवर दिसू लागला. इसवी सन सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे चार च्या दरम्यान त्यांनी पश्चिम किनारपट्टीतील मुघलांकडे गेलेले मराठ्यांचे सर्व किल्ले परत घेतले. शिवाय कुलाबा जिंकून त्यास आपले प्रमुख ठिकाण केले व त्यांनी आपण कोकण किनाऱ्याचे राजे अशी घोषणा केली. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी महाराणी ताराबाई ह्यांनी कान्होजीस आपल्या पक्षात सामील करून घेऊन त्यांना राजमाचीचा किल्ला व भिवंडी प्रांताचा बंदोबस्त करण्यास दिला आणि सरखेल हा किताब कायम केला. सातारची छत्रपतींची गादी शाहू महाराजांना मिळाली. नंतर छत्रपती शाहू महाराजांनी कान्होजींवर बहिरोपंत पिंगळे ह्या आपल्या पेशव्यास धाडले. परंतु त्यास काही उपयोग झाला नाही. उलट तेच कान्होजींच्या कैदेत पडले. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ व कान्होजी ह्यांचे पूर्वीचे मैत्रीचे संबंध लक्षात घेऊन बाळाजी विश्वनाथ ह्या आपल्या पेशव्यास त्यांच्या विरोधात धाडले. बाळाजींनी कान्होजींबरोबर तह करून त्यांना छत्रपती शाहू महाराजांच्या पक्षात सामील करून घेतले. सव्वीस डिसेंबर सतराशे पंधरा मध्ये चार्ल्स बून यांची मुंबईच्या गव्हर्नरपदी नेमणूक करण्यात आली. त्यांनी कान्होजींना पकडण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली पण त्यात ते अपयशी ठरले. उलट कान्होजींनी सतराशे अठरा मध्ये इंग्रजांची तीन व्यापारी जहाजे पकडली. इंग्रजांनी कान्होजींना समुद्री चांचे म्हणून घोषित केले. कान्होजींनी मुंबई बंदराची पूर्ण नाकेबंदी करून ईस्ट इंडिया कंपनीकडून आठ हजार सातशे पन्नास पौंडांची खंडणी वसूल केली.
एका वेळची गोष्ट आहे. मुंबईशी फक्त दोन मैल अंतरावर असलेल्या कान्होजींनी इंग्रजांचं एक जहाज धरून ठेवलं होतं. ज्याच्यात कारवार येथील इंग्रज गव्हर्नरची बायको होती. नंतर त्यांनी मोठी रक्कम घेऊन जहाजाला आणि जनरलच्या बायकोला सोडलं. कान्होजींच्या भीतीमुळे ईस्ट इंडिया कंपनीला आपल्या जहाजांच्या सुरक्षेसाठी खूप पैसा खर्च करावा लागला. सरखेल आंग्रे यांचे बहादुरीचे असे खूप प्रसंग आहेत. सतराशे येता येता कान्होजींना मोस्ट डेअरिंग पायरेट्स आणि प्रिन्स ऑफ पायरेट्स सारखी उपाधी देण्यात आली. त्यांचे आयुष्य समाप्त होण्याच्या आधी ते अरब महासागर, सुरत ते साऊथ कोकणाचे स्वामी होऊन गेले होते. त्यांची बुद्धी आणि शौर्याने कोणीही त्यांना कधी पराजित करू शकले नाही. चार जुलै सतराशे एकोणतीस मध्ये कान्होजी आंग्रेंचा मृत्यू झाला. अलिबाग शहरात कान्होजी आंग्रेंची समाधी आहे. मुंबईच्या नेव्हल डॉकयार्डमध्ये त्यांचा पुतळा उभा आहे. एकेकाळी जिथे एक ब्रिटिश किल्ला होता तिथे आता भारतीय आरमाराचा वेस्टर्न नेव्हल कमांडचा तळ आहे. या तळाला कान्होजी आंग्रेंच्या गौरवाप्रित्यर्थ I N S Angre असे नामकरण केले गेले आहे.
सलाम त्या मावळ्यांना आणि त्यांच्या पराक्रमाला. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.